शिवसेना शहर शाखा कसाराच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त शुक्रवार दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजून तीस मिनिटांनी होम मिनिस्टर व हळदी कुंकू समारंभ खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये महिलांसाठी सफरचंद खाणे, लिंबू चमचा, पाण्याने भरलेल्या बादलीतील कॉईन टाकणे, उखाणा घेणे, लकी ड्रॉ असे अनेक कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती शिवसेना उपनेत्या ज्योती ठाकरे, जिल्हा संघटिका रश्मी निमसे, तालुका संघटिका गुलाब भेरे, महिला तालुका सचिव अश्विनी वारगडे, उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, ज्येष्ठ शिवसैनिक रमेश जगे, तालुका प्रमुख बाळा धानके, सहसंपर्क संघटक दत्ता ठाकरे, समन्वयक गणेश अवसरे, उपतालुका प्रमुख सुनील भेरे, बाळा निमसे, माजी नगरसेवक हेमंत मोरे, त्याचप्रमाणे कसारा शहरातील प्रमुख पदाधिकारी, उपतालुका प्रमुख बंधू सोडनर, उपतालुका प्रमुख रघुनाथ कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य जयराम बेंडकुळे, आप्पा शेठ शिंदे, शहर प्रमुख शहर शंकर भगत, शाखा प्रमुख महेश गिळंदे, युवासेना उपतालुका प्रमुख बाळा भोसले, प्रमुख उपस्थितीत म्हणून सरपंच प्रकाश वीर, माजी सरपंच घाग, माजी सरपंच उपसरपंच रमेश भोईर, तसेच माजी महिला उपसरपंच सुनंदा शिंदे, श्रावण तेलम, तानाजी जाधव, कृष्णा धोंगडे, रवी धांडे, माजी शाखा प्रमुख संतोष खरे, महिला संघटिका कल्याणी रोंगटे, पलवा पांडे, संदीप शिंदे, बाळाभाऊ कडू या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी कसारा शहरातील जागतिक महिला दिन साजरा करून ज्येष्ठ शिवसैनिकांचा सत्कार सोहळा यशस्वीपणे पार पडला. News reporter Deepak Chande, Mashal news network.